नमस्कार सर्वांचे Direction Academy या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती खूप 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 स्वागत आहे. बघा मित्रांनो, मागे तुम्ही वाचत असाल त्याच्यावरनं कळतंय की सरकारी अधिकारी बनायचंय आणि तुम्ही गृहिणी आहात, म्हणजे हा व्हिडिओ फक्त स्त्रियांनीच पाहावा का असं काही नाहीये. माझी बहीण आहे, माझी बायको आहे, माझी मैत्रीण आहे, माझी प्रेयसी आहे, कोणतंही नातं असू द्या, आणि तिलाही मला एका सरकारी पदावर बघायचं आहे अशी इच्छा धरणारा प्रत्येक पुरुष, आणि मला काहीतरी आयुष्यात करून दाखवायचं आहे तर मला आता तलाठीही बनायचं आहे पण मला एका सरकारी पदावर बसायचं आहे अशी इच्छा करणारी प्रत्येक स्त्री हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहू शकते, कारण मी आज तुमच्यासाठीच म्हणजे तुमच्या सोबत बोलण्यासाठी इथे आलेली आहे. ठीक आहे. सो <clears throat> महाराष्ट्रातल्या माझ्या तमाम सर्व बंधू भगिनींना मी वृषाली होनराव सप्रेम नमस्कार करते. ठीक आहे. आता महत्वाची गोष्ट, माझं इंट्रोडक्शन मी पहिले तुम्हाला दिले, नाव सांगितलं तरी ओके आहे, कारण की मी तुमच्यातलीच एक आहे. फक्त एवढंच आहे की 4 पावसाळे किंवा 4 उन्हाळे, इनफॅक्ट 12 उन्हाळे जरा जास्त पाहिलेले आहेत आणि सरकारी अधिकारी बनण्यासाठी काय करायला पाहिजे, ज्या चुका माझ्याकडूनही काही झालेल्या आहेत त्या तुम्ही करू नका, पण करत राहा, अभ्यास करायचा आहे आणि आपल्याला आपलं अचिव्हमेंट गाठायचं आहे, अशासाठी मी तुमच्यासाठी भेटत आहे. बघा, प्लॅनिंग आणि स्ट्रॅटेजी आजचं माझं एक ध्येय आहे. ठीक आहे. तर सगळ्यात पहिले एक नॉर्मल कम्युनिकेशन करण्याचा तुमच्यासोबत प्रयत्न करते. सगळ्यात महत्वाची पहिली गोष्ट अशी आहे की बाई माझं तर लग्न झालंय, माझी छोटी छोटी लेकरं आहेत, माझ्या नवऱ्याला मला डब्बा द्यावा लागतो, सासू सासऱ्यांचं करावं लागतं, बाई आता मी कुठे वेळ काढू, कुठे बनू, बनायचं तर आहे पण कसं गं बाई सगळंच जमत नाही, अशी ज्यांची ओव्हरऑल थिंकिंग पॅटर्न आहे त्या लोकांनी हा व्हिडिओज बघू नका. ठीक आहे, कारण की तुम्हाला सरकारी अधिकारी बनायचंय, राईट? सो तुम्हाला मेहनत करणं गरजेचं आहे आणि त्याच्यातून तुम्हाला म्हणजे ह्या सगळ्या ज्या अडचणी येतात आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये त्यावर मार्गक्रम करत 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 जात असताना आपलं ध्येय कसं गाठायचं हे दाखवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ तयार केलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला पहिल्यांदा पेपर सांगते, तलाठीचा पेपर. आता TCS IBPS ने मागचा घेतला होता जो 2023 ला झालेला. ओके, आपण सुरूच करूया. बघा, 2023चा जो पेपर झाला होता मैत्रिणींनो, हा कधी झालेला आहे? TCS किंवा IBPS, म्हणजे TCS नेच घेतली होती, TCS द्वारे ही परीक्षा झालेली होती. साधारणपणे ऑगस्ट एंडिंग आणि सप्टेंबर मध्ये हे पेपर झालेले होते. अनेक लोक ऑफिसर झालेले आहेत. ओके, आता इम्पॉर्टंट गोष्ट लक्षात घ्या, आता 2025 साधारणपणे असं म्हटलं जाते की डिसेंबरच्या मध्यांपर्यंत आपल्याला 2025च्या तलाठीची ऍड येणार आहे. ओके, सो एवढ्या कालावधीमध्ये अनेक चर्चा झाला, TCS घेणार आहे की आयोग घेणार आहे, ह्याच्याबद्दल आपल्याकडे काही क्लॅरिटी नाही. क्लॅरिटी एकाच गोष्टीबद्दल आहे, ते म्हणजे 2025 मध्ये आपल्याला तलाठीची भरती होणार आहे आणि आपल्याला एका जागेवर बसायचं आहे. ओके, सो त्या अनुषंगाने मी काय करू शकते? बघा, दोन कॅटेगरीच्या गृहिणी आहेत, ज्या काहीतरी जॉब करतायत, छोटासा व्यवसाय करतायत, पार्ट टाइम जॉब करतायत. या महिलांचा एक ग्रुप आहे. ओके, बघा लक्षात घ्या, ग्रुप ए आणि ग्रुप बी असं मी बनवलेले आहे. म्हणजे कुठच्या काहीतरी जॉब आहे, एखादा छोटासा बिझनेस आहे किंवा अगदी पार्ट टाइम जॉब आहे, अशा आहेत. आणि दुसऱ्या ज्या आहेत त्या फुल टाइम होम मेकर्स आहेत. मी हाऊसवाईफ म्हणणारच नाही, तुम्ही आहात म्हणून त्या घराला शोभा आहे, म्हणून त्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला सगळी वस्तू जागच्या जागी मिळते, हातात मिळते. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट माहितीये तुम्हाला काय आहे, की त्यांना ते करण्यासाठी किंवा आज मला काय जेवायचं आहे हे जेवढं तुम्ही पटकन ओळखता ना, कदाचित त्यांनाही माहिती नसतं. असा माझा अनुभव आहे बरं का. मी सुद्धा पार्ट टाइम फुल टाइम जशी गरज पडेल तसं काम करतच असते. ठीक आहे, सो लक्षात घ्या, आपल्याकडे ग्रुप दोन आहेत, ए आणि बी. ठीक आहे, सो ग्रुप ए वाल्यांसाठी आणि बी वाल्यांसाठी काय करायचंय त्याच्याबद्दल मी नंतर येते. ओके, पहिल्यांदा हा मुद्दा इथे मी कंटिन्यू करते. 25 ला परीक्षा आहे. तलाठी पेपर किती मार्कांचा असतो? 100 प्रश्न 2 मार्क, म्हणजे तलाठीचा पेपर हा एकूण 200 गुणांचा असतो. मग हे 200 गुण कसे विभागलेले आहेत? येस, तुम्हाला माहितीच आहे, 4 भागांमध्ये विभागलेले आहेत. एक असतं आपलं मराठी व्याकरण, बरोबर. दुसरं आहे आपलं इंग्रजी व्याकरण, एक आहे गणित आणि बुद्धिमत्ता, जो आपल्याला अनावश्यक भीती वाटते, ओके. आणि तिसरं आहे ते म्हणजे जीके. आता जीके बद्दल बोलायचं तर स्वतंत्र घटक आहे, मी बोलतेच, पण सगळ्यात मोठा जो विनिंग फॅक्टर आहे ना बाळांनो, हा व्याकरणाचा आहे सगळ्यात मोठा. का? मेहनत कमी, मार्क जास्त. 25 प्रश्न आपल्याला प्रत्येक कॅटेगरीतून येतात, 25 गुणिले 4 आणि हे असे झाले 100 प्रश्न. लक्षात येत आहे? मराठी आणि इंग्रजीचे मिळून 50 प्रश्न येतात. जर का मराठी त्यातल्या त्यात जरासं बरं आहे, थोडंसं क्लिष्ट म्हटलं तरी चालेल. अर्थात आता तुमची जडणघडण जर का इंग्रजी व्याकरणात म्हणजे सॉरी इंग्रजी भाषेतून तुमचं शिक्षण झालेलं असेल तर मग थोडंसं डिफिकल्ट जातं. मग तुम्हाला इंग्रजी व्याकरणही त्यातल्या त्यात डिफिकल्टच वाटतं आणि मराठीही डिफिकल्ट वाटतं, अशी कंडिशन आहे. पण त्यातल्या त्यात रोज मराठी बोलणं आहे, त्यामुळे मराठीशी जरा जवळीक आहे, बरोबर आहे. आणि इंग्रजी व्याकरण पण आहे, ते आपल्याला सरावाने डेव्हलप करता येतं. आता आपल्याला जो भीती घटक असतो तो म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता, पण तो भीतीदायक नाहीये, कारण की गणित आणि बुद्धिमत्तेला बुद्धिमत्तेची किंवा गणिताची पाढ्यांची उजळणीची ह्याची गरज नाहीये.
सगळ्यात बेसिक गरज आहे ती म्हणजे दररोज सराव करण्याची, जी आपल्या Direction Academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती अवेलेबल असते. ओके, आणि आता अजून एक आहे ते म्हणजे जीके. हो, एवढा अभ्यास आहे जीकेचा, काय काय करायचंय? मग त्याच्यामध्ये बघा इतिहास आलं, ओके, त्याच्यामध्ये भूगोल आहे, त्याच्यामध्ये राज्यशास्त्र आहे, त्याच्यामध्ये विज्ञान आहे, परत अर्थशास्त्र आहे आणि ह्याच्या जोडीला ते म्हणजे चालू घडामोडी, एवढं सगळं आहे. पण प्रश्न कसे येतात? प्रश्न खूप काय रॉकेट सायन्सचे येत नाहीत. ओके, प्रश्न कसे असतात? जनरल क्वेश्चन्स असतात, सरळ सेवा अंतर्गत असल्यामुळे वन लाईनर असतात. फक्त एवढंच असतं ना बाळांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या मोठ्या परीक्षा आहेत ना, म्हणजे जसं राज्यसेवा किंवा UPSC या ज्या परीक्षा असतात क्लास 1 ऑफिसर्सच्या, सुपर क्लास 1च्या, त्यांचा जो अभ्यासक्रम असतो ना तो असा आडवा असतो, हॉरिझॉन्टल. का बरं हॉरिझॉन्टल म्हणजे काय? त्यांना ना एका वेळेस खूप अभ्यास करावा लागतो. आपलं तसं नाहीये, आपला जो अभ्यासक्रम आहे ना तो असा व्हर्टिकल आहे, म्हणजे बेसिक जसं कव्हर होईल तसं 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 आपल्याला वर जायचंय. आपला अभ्यासक्रम व्हर्टिकल आहे आणि तो शिस्त, संयम, डेडिकेशनने साध्य करता येतो. मी कोणते तीन शब्द सांगितलं लक्षात घ्या, discipline, dedication and patience. Okay, या तिन्ही गोष्टी पाहिजे तर तुम्ही 100% ह्याच्यात अचीव्ह करूच शकतात, तुम्हाला कोणीही त्याच्यामध्ये अडवू शकत नाही. ओके, हे झालं सिलेबसचं ओरिएंटेशन. तुमच्या म्हणजे जे कोणी तुम्ही आता व्हिडिओ पाहत आहात तर तुमच्यातल्या बऱ्याचशा लोकांना, बऱ्याचशा माझ्या मैत्रिणींना, ताईंना हा सगळा जो मी सगळा प्रवचन सांगितलं हे माहिती असणार आहे. ओके, सो बेसिक काय असतं लक्षात घ्या. तुम्हाला ए आणि बी वाल्यांना मी आता काय करायचं त्याच्याबद्दल सांगणार आहे. ओके, पहिले मला तुम्ही एकदा कमेंट करा कमेंट सेक्शनमध्ये, क्लासेस सोडून, म्हणजे क्लासेस तर 2-3 तास असतातच, कुठेही करा, हो की नाही, काहीही शिका, क्लासेस सोडून मी रोज 4 तास अभ्यास करायला तयार आहे. जो तयार आहे त्यांनी मला कमेंट सेक्शनमध्ये टाकायचं. जमणार आहे? जो कोणी तयार आहे, जी माझी मैत्रीण, जी माझी ताई तयार आहे हे करण्यासाठी, तिने हे कमेंट सेक्शनमध्ये टाकावं. मग आपण पुढे जाऊया. ओके, नाही मी जॉब नाही केला तर माझं घर नाही चालणार, माझे लेकरवाळ्यांचं हे होईल, माझ्या आई वडिलांना कोण करेल, माझ्या भाऊ बहिणींना मला मदत करायची आहे. ओके, बापरे मी एवढ्या मेहनतीने बिझनेस सेटअप केलाय, कसं करू, कसं काय कॉम्प्रोमाइज करू. ओके, किंवा नाही I am very happy with this, झालं झालं ठीक आहे, नाही झालं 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 ठीक आहे. ओके, ह्या कॅटेगरीची एक माणसं असणार. आणि दुसरे full time home maker. Full time home maker जरी असलात तरी तुम्ही तुमच्या अभ्यासाचा अभ्यास नियोजन कसं करायचं ते, अशा दोन्ही कॅटेगरीवर मी आता नियोजन सांगत आहे. तयार आहात का? ओके, बघा पहिल्यांदा आपण डिस्कस करूया आपले ग्रुप ए वाले. ओके, जे ग्रुप ए वाले म्हणजे कोण, जे पार्ट टाइम फुल टाइम किंवा ज्यांचा बिझनेस आहे, बरोबर आहे. बघा, लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं, मला तुमच्याकडून मिनिमम 3 आवर्स डेली पाहिजे, 3 तास. आहे का पॉसिबल? येस. हा व्हिडिओ बघता बघता स्वतःशी कम्युनिकेट करा. ओके, मी ग्रुप ए मध्ये येते तर मला रोजचे 3 तास द्यायचे आहेत, माझ्याकडून हे शक्य आहे का? ऐकून तर घेऊया मॅडम काय म्हणतात, कदाचित मला हे शक्य होऊ शकतं. All the very best. Please ऐका आणि प्लीज फॉलो करा. ठीक आहे. सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट, टास्क पेपर तयार करायचा आहे. ओके, हा टास्क पेपर काय, आज किती तारीख आहे? आज 10 तारीख आहे. ओके, उद्या 11 तारीख आहे. उद्या मला काय काय काम करायचं आहे? मला घरात स्वयंपाक करून जायचंय, उद्या माझी ही मीटिंग आहे, हे करायचंय. ओके, एक टास्क पेपर म्हणजे काय असतं, डेट टाकायची वरती. ओके, डेट, उद्या काय करायचं हे आज माहिती पाहिजे ना, डेट टाकायची. उद्याचं जे नियोजन आहे टाइम सकट लिहायचं, विथ टाइम. लक्षात येत आहे मी काय सांगितलं? विथ टाइम ते लिहायचं. जेव्हा तुम्ही पेपरवर लिहून काढाल ना मैत्रिणींनो, हा, त्यावेळेस तुम्हाला एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात येईल की अरे हा अननेसेसरी टास्क आहे, मी नाही केला तर काय अडणार नाहीये, मी नाही केला तरी काही प्रॉब्लेम येणार नाहीये. ओके, तर मी हा उद्या करते किंवा नंतर करते, अर्जंट बेसिसवर नाहीये, माझी वेळ नाही वाया गेली पाहिजे, बरोबर आहे. मग तुम्ही तिथे वेळ मॅनेज करू शकाल. हे जे 3 तास काढायचे आहेत ना, हे मी नाही काढून देणार आहे, हे तुमचे नवरे नाही, तुमचा नवरा, तुमचा भाऊ, मित्र, हे लोक नाही काढून देणार आहेत, हा तुमचा तुम्हाला काढावा लागणार आहे. ठीक आहे, हे तयार करायचं. दुसरं, लेस टॉक मोर वर्क, बरोबर आहे. म्हणजे तुम्ही जॉब पण करत आहात, घराची पण जबाबदारी तुम्हाला पार पाडायची आहे, मग कमीत कमी बोलून तुमची एनर्जी सेव्ह करणं गरजेचं आहे. हा जो टास्क आहे, okay, what is the purpose for energy saving, got it? तुमची शक्ती जर का सेव्ह राहावी, कारण की तुम्ही डबल टास्कवर आहात आणि मग तुम्हाला अभ्यास करायचा आहे, तर तुमच्यासाठी ही महत्वाची गोष्ट आहे. हे सगळ्यात बेसिक गोष्ट आहे. आणि ह्याच्यामध्ये ही ऍक्टिव्हिटी करायला तुम्हाला साधारणपणे 7 दिवस लागतील. ठीक आहे, 7 दिवसानंतर मी तुम्हाला पुढचा टास्क काय आहे तो पुन्हा सांगणार आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ तुम्ही बघताय, ह्या व्हिडिओ पासून तुम्ही 7 दिवस हा टास्क करायचा आहे. व्हिडिओ अपलोड झाल्यानंतरच्या पुढच्या 7 दिवसातला पुढचा टास्क मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, म्हणजे सगळ्यात पहिले तुम्ही स्वतःला शिस्त लावायची आहे, वेळ कंझ्युम करायची आणि हे करायची. ठीक आहे, आता ह्याच्यासोबत काही 2-3 गोष्टी कॉमन आहेत, मी सांगणार आहेत ग्रुप ए ग्रुप बी साठी दोघांसाठी. ठीक आहे, नेक्स्ट आपला आहे बघा ग्रुप बी वाले लोक, ग्रुप बी वाल्यांनी 5 आवर्स मला वेळ काढून द्यायचा आहे. व्हिडिओ बघताय? ग्रुप बी वाले म्हणजे कोण आहेत? येस, जे फुल टाइम होम मेकर्स आहेत त्या माझ्या मैत्रिणी. ओके, 5 तास काढू शकता? हो, तुम्हाला काढावा लागणार आहे, कारण तू घरीच असतेस, तू काय करतेस हा डायलॉग काही जुना नाही आपल्याला. एक दिवस मी सुट्टीवरून घरी असले ना तरी मी हा डायलॉग, काय केलं दिवसभर घरीच तर होतेस, राईट? सगळेजण ऐकतो आपण, आपल्या काय म्हणतात, आपल्याला पाचीला पुजलाय हा सगळ्या बायकांना डायलॉग. ओके, तर तो तसाच आहे बघा, हो ना. तर ह्या प्रश्नाचं उत्तर हे तुमच्याकडे आहे, काय करतेस? बघा मी आता काय करते. तर तुम्हाला सुद्धा सेम आहे ती गोष्ट, म्हणजे सेम टास्क पेपर तयार करायचा आहे, त्याच्यावर डेट टाकायची. आता तुम्ही रोज काय काम करता हे तुम्हाला माहिती असतं. सगळ्यात बेसिक गोष्ट, ग्रुप ए असो ग्रुप बी असो, सगळ्यात मोठा यक्ष प्रश्न आपल्या सगळ्या गृहिणींसमोर असतो, उद्या जेवायला काय करायचं? सकाळचं आटपलं, संध्याकाळी जेवायला काय करायचं? हा आहे की नाही? आहे की नाही? पटकन आवडलं असेल ना माझं हे म्हणणं, पटलं असेल ना तर लाईक करा, पटकन विसरू नका. हा, जेवायला काय करायचा यक्ष प्रश्न आहे सगळ्यांसमोर, माझ्याही समोर असतो बाळांनो. ओके, मी काय त्याच्यावर सोल्युशन नाही काढले, पण मी एक गोष्ट काय <laughs> केलेली माहितीये तुम्हाला, आज तुमच्याबरोबर बिंदास शेअर करते. मी एक चार्ट तयार केलेला आहे, माझ्या घरी येतो, हा माझ्या स्टुडिओची रूम आहे, आता नाही माझ्याकडे. आणि आहे ना, सोमवार सकाळ दुपार, ओके, मंगळवार सकाळ दुपार, योगायोगाने माझे मिस्टर नाश्ता करत नाही, ओके, पण त्यांना जेवायला 11:30 वाजताच लागतं. सो माझं नियोजन त्या प्रकारे असतं, सकाळी 11:30 पर्यंत 12 पर्यंत त्यांना जेवू घालायचं की आपल्या कामाला निघायचं. ओके, सो काय करायचं हे सकाळी उठून मी शोधत नाही करत. माझ्याकडे शुक्रवारच्या दिवशी बाजार भरतो. शुक्रवारच्या दिवशी आपल्याला आवडणाऱ्या एक साधारणपणे 8 एक भाज्या, 10 भाज्या आपण घेऊन ठेवतो. एक दिवस तर आठवड्यातून आपण पिठलं करतोच, राईट? एक दिवस तर मसाला खिचडी असतेच, बेसिक गोष्ट आहेत आपली. हाय, मग मी काय केलंय, असं करून ठेवलेले ऑप्शन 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 भाज्या टाकून ठेवलेल्या असतात, म्हणजे माझ्या डोक्याचा ताण कमी होतो काय खायचं. तुम्ही सुद्धा तेच करा. आता माझ्या सांगण्यानुसार किंवा थोडीशी वेगळ्या पद्धतीने बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी करतही असतील ह्या गोष्टी. ओके, ज्या नसतील करत ना, ज्या गोंधळलेल्या असतात बघा सारखं काय करायचं राव, काय करायचं, ह्या कन्सेप्ट मध्येच आपला जाम वेळ जातो राव, राईट? सो तो आता अवॉइड करा, एक चार्ट तयार करा, म्हणजे वेळ वाचेल. तुमचा वेळ आता कुठे वाया जातोय त्याचा पहिला शोध लावायचा आहे तुम्हाला, समजलं? डेट प्लॅनिंग पाहिजे, सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत तुम्ही काय करता हे तुम्हाला माहिती पाहिजे. तुमच्याकडे पेपर, उद्या मला किती काम करायचं आहे, हे आहे, हे आहे, मुलांना शाळेत सोडायचंय, ट्युशनला सोडायचंय, उद्या स्वयंपाकाचा हे लोड आहे, उद्या सासूबाईंना दवाखान्यात न्यायचंय, उद्या हे करायचंय, ते करायचंय, हे सगळं तुमच्याकडे नियोजन पेपरवर पाहिजे. ठीक आहे. आणि मग तुम्हाला लक्षात येईल, ओके हे झाल्यानंतर इथे मध्ये माझ्याकडे 1.5 तासाचा गॅप आहे, ओके इथे 1 तासाचा गॅप आहे, ओके हे आहे, अच्छा ठीक आहे, 3 ते 6 PYQ series असते का, ठीक आहे, मग मी त्यावेळेस काय करेन, मुलांना पण अभ्यासाला बसवेन आणि मी पण अभ्यासाला बसेन.
ओके, मग काय करायचं, आपले हेडफोन्स टाकायचे, आपल्या लेकरांना सुद्धा आपल्यासोबत अभ्यासाला बसवायचं आणि त्यांना दाखवायचं की बघा मी शिकतेय. ओके, त्यांनाही ते एक स्पिरिट, म्हणजे काय म्हणतात ना, एक स्पिरिट येतं की हा माझी आई पण अभ्यास करते. ओके, सो हे छोटे छोटे फंडे असतात बाळांनो, हे खूप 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 इम्पॉर्टंट आहेत. ठीक आहे, आता <clears throat> हा टास्क झाल्यानंतर अजून एक, म्हणजे मी कोणत्याही गृहिणीला किंवा माझ्या होममेकर ताईला नाव नाही ठेवत आहे, पण तुम्ही खरंच ऑब्झर्व करा. हा यार मला तलाठी करायचंय, ओ हा ना, असं तसं काय होतं माहितीये, काम कमी आणि चर्चा जास्त होते. फेस करताय का? खूप वेळ आपला जातोय फोनवरती बोलण्यात, फोनवरती बोलण्यात, अननेसेसरी फोनवर आपण खूप बोलतोय. बहिणीशी सगळ्यात बेसिक कॉल, आईशी, ओके, आता काही चांगले रिलेशन्स असेल तर नणंद आणि सासूबाईशी, ओके, एखादी मैत्रिणीशी. मग बाबा तू करतेस, म्हणजे ह्या लोकांशी बोलण्यात आपला बेसिकली वेळ जातो, राईट. दुसरी गोष्ट, तुमच्या काही ग्रुप असेल मैत्रिणींचा, तू अभ्यास करतेस, त्या इतर अभ्यास करत नाही, मग मैत्री तोडायची का? नाही, दुर्लक्ष करायचं. त्या शॉपिंगचा प्लॅन करतायत, त्या पिकनिकचा प्लॅन करताय, त्या असंच वॉकिंगचा प्लॅन करतायत, अवॉइड it. Thank you, मला तुम्ही विचारलं, पण माझ्या काही दुसऱ्या प्रायोरिटीज आहेत, माझं काहीतरी दुसरं काम आहे, असं बोला. आणि ते अवॉइड करून म्हणजे काय, तुम्हाला नाही बोलता आलं पाहिजे. कारण आपल्या समाजामध्ये असा प्रॉब्लेम आहे बाळांनो की हा आली मट्टी शाणी तलाठी होणार आहे, आहे की नाही असं? मी पण अभ्यास करते, <laughs> तुम्हाला थोडंसं विचित्र वाटेल, खूपच रॉ स्टाईलने हा व्हिडिओ बनतोय, पण हे रिअल आहे. आपल्या बायकांना अशाच पद्धतीने हिणवल्या जातं आणि एक स्त्रीच दुसऱ्या स्त्रीला जास्त हिणवत असते, असं माझं ऑब्झर्वेशन आहे. ठीक आहे, सो तिने चेंज करावं किंवा तिचे शब्द मनावर घ्यावे एवढं महत्व समोरच्याला देऊ नका. मला तलाठी बनायचं आहे किंवा मला सरकारी पदावर बसायचं आहे, हा सर्वस्वी माझा आणि माझ्या नवऱ्याचा डिसिजन आहे. आणि तुम्ही दोघं एकमेकांना सपोर्ट करत असाल तर बाकी तिसऱ्या कोणताही व्यक्ती असू द्या, त्याची तुम्हाला गरज नाही. समजतंय? मी खूप बोल्ड बोलतेय बाळांनो, हा व्हिडिओ अपलोड होणार आहे मला माहिती आहे, पण हीच रियालिटी आहे. ठीक आहे, अवॉइड करा ह्या सगळ्या गोष्टी आणि जस्ट फोकस की तुम्हाला काय करायचं आहे. ओके, डेली टास्क स्वतःला करायचे आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथे मी ह्यांना सांगितलं लेस टॉक, तुम्ही तुमच्यासाठी आहे लेस फोन कॉल्स. ओके, प्रायोरिटी, तुमची प्रायोरिटी पौष्टिक अन्न बनवणं, लेकरांची काळजी घेणं आणि स्वतःचा अभ्यास करणं हीच आहे. ओके, तुम्ही लेकरांची काळजी घेतली ना की नवरा आपोआप खुश राहतो. त्यालाही महत्व द्या, मी नाही असं म्हणत नाहीये, पण लक्षात घ्या की जेवढी चर्चा कमी कराल ना तेवढं तुम्ही तुमचं हॅपी कुटुंब. आणि लक्षात घ्या, मुलगी शिकली प्रगती झाली, आई शिकली कुटुंब प्रगती झाली, हे नेहमी लक्षात ठेवा. बघा, पुरुष एखाद्या शासकीय पदावर असेल ना तर ठीक आहे, पुरुष पैसे कमवणार आहे, देणार आहे, कुटुंबाला हॅपी ठेवणार आहे, त्यांचं पण अनन्यसाधारण रोल आहे, भूमिका आहे, मी नाही म्हणत नाही. पण ज्यावेळेस एखादी स्त्री एका पदावर असते ना तर तो इम्पॅक्ट त्या फॅमिलीचा लेवलच वेगळी असते इम्पॅक्टचे, समजलं? सो बाळांनो, आणि अर्थात ह्याच्या मागे प्रत्येक व्यक्तीचे संस्कार, त्याची नैतिकता, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण तुमचे छोटे छोटे लेकरं बाळं असतील, ओके, किंवा अगदी दीर जाऊ नणंद छोटे असतील, ते बघतील ना की आपली वहिनी, आपली आई ही एक छान तिने मेहनत केली आणि ती त्या पदावर पोहोचली. आपोआप बाळांनो त्यांच्यामध्ये सुद्धा ते स्पिरिट निर्माण होईल, समजलं? आणि ना ते खूप गर्वाने बोलतील, हा माझी आई हे ऑफिसर झालीये. का? कारण ते त्यांच्या डोळ्याने बघतात की तुम्ही घडलेले आहात, समजते? सो हे घडायचं आहे, त्याच्यासाठी काम करायचंय. ओके, सो लक्षात घ्या, आता तलाठीची सगळ्यात मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे आणि अतिशय गोल्डन जॉब आहे तलाठी. ठीक आहे, तलाठीच्या कार्यालयाला सज्जा म्हणतात, माहिती आहे ना? तर सज्जाची राणी म्हणजे तलाठी असते, जी लेडी तिथे बसते ना. सो घरातली तर आहातच तुम्ही होम मेकर म्हणून, काय म्हणतात ना त्याला, होम मिनिस्टर राणी सगळे आहातच. पण एका शासकीय पदावर जाऊन एखाद्या गावाचं, एखाद्या ग्रामपंचायतीचं तेवढं काम बघणं आणि तुम्हाला स्वतःला एक सेल्फ डिग्निटी नावाचा प्रकार असतो बघा आपला, ती मेंटेन झाली ना की खूप छान सुरळीत आयुष्य होतं. अडथळे येणारच आहेत, ते असे बसून राहिले तरी येणार आहेत, काम केले तरी येणार आहे. पण बसून राहून आलेले अडथळे पार पाडण्यापेक्षा काम करताना आलेले अडथळे पार पाडणं हे खूप जास्त गरजेचं आहे, समजतंय? ऍक्च्युली हा व्हिडिओ जो होता एका गृहिणींसाठी बनवायचा होता आणि त्यांना प्लॅनिंग स्ट्रॅटजी द्यायची होती. मला असं वाटतं की एक गृहिणी प्लॅनिंगमध्ये जेवढी हुशार असते तेवढं कोणीच नसतं. फक्त काय असतं माहितीये की ती अशी थोडीशी गोंधळते. का? कारण तिला एकाच वेळेस आहे ना घरातल्या सगळ्यांच्या मर्जी राखायच्या असतात, हो की नाही? मग त्यावेळेस ती थोडीशी बिचारी गोंधळते आणि तिचं मन कधी मारलं जातं ना हे तिलाच कळत नाही. होतं, हे सगळ्यांसोबत होतं. सो मी तुम्हाला प्लॅनिंग शिकवायला नाही आले, मी तुम्हाला फक्त सांगितलंय तुम्हाला काय करायचंय आणि तुम्हाला कसं करायला पाहिजे. तुमच्या दोन दोन गोष्टी ज्या आहेत ना, मी त्या दोघींना तुम्हाला लोकांना सांगितलेल्या आहेत. सो त्याच्याच अनुषंगाने तुम्ही आता पुढे जास्तीत जास्त काम करा. आता ह्याच्यासोबत जाता जाता एक छोटीशी गोष्ट सांगते की आपले Direction Academy मार्फत तलाठी भरतीची न्यू पॅटर्ननुसार लाईव्ह रेकॉर्डेड अशी बॅच आहे, फक्त 999 रुपयाला. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, प्लीज बघा आणि व्हिडिओ डाउनलोड करा, सॉरी आपलं ॲप डाउनलोड करा. ॲप डाउनलोड केल्यामुळे तुम्हाला क्लॅरिटी येईल की व्हिडिओज कसे आहेत, काय आहेत, कसं बघायचं काय. आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचं अडचण आली तर आमच्या अकॅडमीचा नंबर आहे, ओके, त्याच्यावर तुम्ही संपर्क साधा. तुम्हाला माझ्याशी बोलायचं असेल तरीही मी तुमच्यासाठी अवेलेबल असेल, माझ्याशी चर्चा करा, मी तुम्हाला मेंटरिंग करेन, गोष्टी सांगेन. शिवराज शिंदे सर आहेत, ते सुद्धा तुम्हाला तुमच्या अभ्यासाची योग्य दिशा दाखवू शकते. प्रियंका मॅडम आहेत, सीमा मॅम आहेत, एंटायर टीम आहे. तुम्हाला जे शिक्षक आवडतात त्यांच्याशी बोला, ते तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करतील. लक्षात येत आहे?
सो मी आता इथे थांबत आहे. कोणत्याही गृहिणीला मला दुखवायचं नव्हतं आणि चुकून दुखावल्या गेलं असेल क्षमस्व, ठीक आहे. पण एवढं लक्षात घ्या, एका गृहिणीमध्ये जर का घर चालवण्याची ताकद आहे ना, तर लक्षात ठेवा तिच्याकडे देश चालवण्याची सुद्धा ताकद आहे. फक्त तिच्यामध्ये लपलेली जी सुप्त शक्ती आहे ते तिने ओळखली पाहिजे. ओके, आणि ती नक्कीच तुम्ही ओळखाल, हो की नाही? जय हिंद.